चुटकीवाल्या बाबाच्या दरबारावर छापा, प्राण्यांच्या कवट्या, गंडेदोरे, दारूच्या बाटल्यासह साहित्य जप्त. वेगवेगळ्या समस्यावर एका चुटकीत उपाय करण्याचा दावा करणाऱ्या चुटकी बाबा म्हणजेच सनी रमेश भोसले, राहणार टिंबर मार्केट, याच्या विरोधात करवीर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला. गुप्तधन, भूतबाधा दूर करणे, लग्न जुळवून देणे अशा कारणासाठी त्याने 45,000 रुपये घेतल्याची तक्रार गणेश विश्वास काटकर, राहणार उत्तरेश्वर पेठ यांनी दिली. दरम्यान पोलिसांनी आज नाना पाटील नगरात भरणाऱ्या त्याच्या दरबारावर छापा टाकला. प्राण्यांच्या कवट्या, गंडेदोरे, काळ्या बाहुल्यासह साहित्य जप्त करण्यात आले. पोलिसांकडून मिळालेली माहिती. पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी, अंधाऱ्या खोलीत महिला पुरुषावर मंत्र टाकून चुटकी वाजवत भूतबाधा दूर करण्याचा दावा मांत्रिक सनी भोसले करीत होता. हातात त्रिशूळ, रुद्राक्षमाळा, भंडारा घेऊन असे प्रकार करतानाचे त्याचे अनेक व्हिडिओ व्हायरल झाले होते. मात्र त्याच्या विरोधात तक्रार दाखल झाली नव्हती. फिर्यादी गणेश काटकर यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार त्यांना कामावरून कमी केल्यानंतर घरगुती वाद होत होते. त्यांच्या कामात यश येत नसल्याचा गैरसमज झाल्याने एका मित्राने काटकर यांना भोंदूबाबा सनी भोसलेच्या दरबारात नेले. यावेळी भोंदूबाबा भोसले याने होमहवन करून भूतबाधा दूर करतो, गुप्तधन मिळवून देतो, लग्ने ठरवून देतो, मुलगा होण्याचे औषध देतो, घरातले कोणतेही संकट एका चुटकीत दूर करतो असे दावे केले. तसेच काटकर यांच्यावर 9 करणी झाल्या असून त्या दूर करण्यासाठी 65,000 रुपयांची मागणी केली. काटकर यांनी फेब्रुवारी ते मे 2025 या कालावधीत त्यांना 45,000 रुपये दिले, परंतु कोणतेही काम न झाल्याने आपली फसवणूक झाल्याचे त्यांच्या लक्षात आले. याबाबत त्यांनी करवीर पोलीस ठाण्यात फिर्याद दिल्यानंतर फसवणुकीचा गुन्हा दाखल झाला. संशयित भोंदूबाबा गेल्या काही दिवसापासून पसार आहे. दरबारात कवट्या, गंडेदोरे बैठक. संशयित भोंदूबाबा सनी भोसले हा टिंबर मार्केटमध्ये राहत होता, पण काटकर यांना फुलेवाडी रिंग रोडवरील नाना पाटील नगरात भरणाऱ्या दरबारात नेण्यात आले. पोलिसांनी आज त्या दरबारात छापा टाकला. या ठिकाणी विविध देवदेवतांचे मूर्ती, फोटो, बैठक व्यवस्था, यज्ञ, गंडेदोरे, हळद कुंकू, काळ्या बाहुल्या, भंडारा, मृत प्राण्यांच्या कवट्या, दारूच्या बाटल्या असे साहित्य मिळून आले. छाप्यावेळी अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या सीमा पाटील, गीता हसूरकर, रमेश वडणगेकर, अनिल चव्हाण उपस्थित होते.